शेतकऱ्यांसाठी 25 सप्टेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात पीक पाहणी नोंदणी केवळ 60%, आता तलाठी सहाय्यक करणार नोंद. तर सर्वाधिक 71% क्षेत्रावरील नोंद अमरावती विभागात झाली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. सोमवारी मान्सूनने पश्चिम राजस्थान आणि कच्छच्या काही भागातून माघार घेतल्याचे हवामान विभागाने जाहीर केले आहे. देशातील फुल उत्पादनामध्ये 0.65% घट. 2023-24चा तिसरा अंदाज जाहीर. पीक लागवड क्षेत्रात मात्र वाढ. केळी दरात क्विंटलमागे 800 रुपयापर्यंत घट. बऱ्हाणपुरातील व्यापारी लॉबी सक्रिय झाल्याचा परिणाम. शेतकरी युरियाची किंमत कमी असल्याने त्याची मागणी जास्त प्रमाणात करतो, पण आगतिकता पाहून एक पोते युरियाबरोबर 100 ते 150 रुपये लिकिंगचे औषध माथी मारले जात आहे.
या.
लिकिंगला चाप लावणार कोण, असा सवाल शेतकऱ्यांनी केला आहे. खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खरेदी प्रस्तावाला मिळाली मंजुरी. राज्यातील ऊसाच्या उत्पादनातील संभाव्य घट लक्षात घेऊन यंदाचा गळीत हंगाम उशिराच म्हणजेच 15 नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. नोव्हेंबरमध्ये रेल्वेने कांद्याची वाहतूक सुरू होण्याची शक्यता. रेल्वे वाणिज्य विभागाकडून कांदा लिडिंगबाबत आढावा. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.